नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल सन्मान आपले सर स्वागत करतो. तुम्ही पाहता आपले वांगे पीक आहे, बरोबर आहे. अं, वांगे पिकामध्ये आता कसं झालं, थोडंसं टेम्परेचर वाढल्यामुळे आपल्या पिकामध्ये फुलगळी समस्या राहिली होती. तर त्यासाठी आपण काय केलं, आपण जरा फुलगळ कमी होण्या गळ कमी करण्यासाठी, फुलाचा वाढ विकास चांगला होण्यासाठी यासाठी आपण त्याला एक कॅल्शियम बोरॉनचा स्प्रे केला. तर साधारणपणे आपण कॅल्शियम बोरॉनने फायदा काय होतो की फुलगळ कमी करतं, कारण बाकीचं आपण भरपूर सगळे स्प्रे केले, अमिनो ॲसिड वापरलं, बारा ॲसिड वापरलं, सर्व काय वापरले, पण तरी पण फुलगळ थांबत नसेल तर म्हणजे कारण कॅल्शियम बोरॉन असू शकतं. कारण उन्हाळ्यात प्रचंड प्रमाण वाढलं आहे सध्या, भरपूर टेम्परेचर आहे, चाळीस बेचाळीस चाळीस तीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीसपर्यंत जातं टेम्परेचर, त्यामुळे भरपूर फुल प्रमाणात फुलगळ होते. मग त्यासाठी आपण काय केलं, कॅल्शियम बोरॉनचा स्प्रे केला. कॅल्शियम जे आहे आपल्या लिक्विड कॅल्शियम फॉर्ममधलं कॅल्शियम वापर कॅलिन म्हणून वापरलं पूर्वा कंपनीचे येतं, लिटरला दोन मिली. आणि बोरॉन जे आहे ते कोणत्याही तुम्ही कंपनीत घेऊ शकता. बोरॉन साधारण एक लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम बोरॉन, म्हणजे वीस लिटर पाण्यासाठी चाळीस ग्रॅम कॅल्शियम, आपलं सॉरी चाळीस मिली कॅल्शियम लिक्विड फॉर्ममध्ये असल्यामुळे ते ऑक्सिडाइज फॉर्ममधले लिक्विड यासाठी वापरायचं की ते लवकर लागू होतं पिकाला. साधारण फवारलं की आपल्याला जितक्या होतं तितकं लवकर लागू होतं. कारण कसं असतं, तुम्ही बाकीचे कॅल्शियम आपण दाणेदार स्वरूपात वापरतो, त्याचा फायदा तोटा असा होतो की ते ऑलरेडी रेग्युलर फॉर्ममध्ये असतं, तिथून ते ऑक्सिडाइज फॉर्ममध्ये जातं आणि मग ते पिकाला वापरलं जातं, बरोबर. म्हणजे ज्वारी दळून पीठ करून भाकर केल्यासारखं आहे. आणि लिक्विड फॉर्ममधलं कॅल्शियम जर वापरलं तर म्हणजे ऑलरेडी पीठ दळलेलं आहे, फक्त मळायची आणि भाकर करून खायची, म्हणजे पिकाचं एक काम तिथं वाचतं. म्हणजे शॉर्टकटमध्ये लवकर पिकाला भेटतं आणि लवकर लागू होतं पिकाला, जेणेकरून आपला रिझल्ट लवकर येतो. तर साधारणपणे वीस लिटर पंपासाठी चाळीस मिली कॅल्शियम, वीस ग्रॅम बोरॉन दोन्ही एकत्र मिक्स करून स्प्रे करतोय. त्यासोबत स्टिकर असं तिन्ही एकत्र मिक्स करून आपण कॉम्बिनेशनमध्ये फवारणी करतोय. तर ह्याचा रिझल्ट चांगला येईल आपल्या, ह्यापूर्वी पण रिझल्ट चांगले आलेत, इथून पुढे रिझल्ट चांगला येईल, फुलगळ कमी होऊन जाईल आपले. तुम्ही नक्की याचा वापर करा. ह्याच पिकासाठी नाही, तुम्ही कोणत्या पिकासाठी वापरू शकता. तुमच्याकडे कोणत्याही पीक असेल तर नक्की वापरा, नक्की चांगला रिझल्ट येऊन जाईल. बाकी काही समस्या असल्या, काय माहिती होणार नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.